स्वरचित कविता prashnapatrika ayushyachi. सासू सुनेचं अतूट नातं नेहमी सन्मानाचं असावं. सासू सुनेचं अतूट नातं नेहमी सन्मानाचं असावं. थोडक्यात उत्तर देत साच्यात ते मस्त बसावं. नातं नणंद जावेचं आपुलकीने भरावं. नातं नणंद जावेचं आपुलकीने भरावं. एका वाक्यात उत्तर देत योग्य अंतर राखावं. नातं बहीण भावाचं अधिकाराचं असावं. नातं बहीण भावाचं अधिकाराचं असावं. विस्तृत उत्तरे देत मोलाने ते जपावं. नातं नवरा बायकोचं अनमोल ते असावं. नातं नवरा बायकोचं अनमोल ते असावं. रिकाम्या जागा भरत आपुलकीला जपावं. prashnapatrika ayushyachi कधी कठीण कधी भारी. prashnapatrika ayushyachi कधी कठीण कधी भारी. उत्तरे त्यांची शोधण्याची तराही असे न्यारी. एका वाक्यात उत्तरे द्या, रिकाम्या जागांची मजा भारी. एका वाक्यात उत्तरे द्या, रिकाम्या जागांची मजा भारी. विस्तृत उत्तरांची कधी उधळण, प्रश्नांची या लज्जत खरी. प्रश्नांची या लज्जत खरी. धन्यवाद.